Purandar reporter मध्ये आपलं स्वागत आहे. माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा रणसंग्राम मोठा चुरशीचा झालेला पाहावयास मिळत आहे. काही अं, सामान्य सभासद आहेत, अल्पभूधारक सभासद आहेत. सामान्य सभासदाचं मत काय येतं, कोणाच्या बाजूनी कौल आहे किंवा काय सभासदांचं मत, कारखान्याचा कारभार कसा चालावा, या काही अं, प्रतिक्रिया घेण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. नमस्कार, काय नाव आहे आपलं?
भिवाजी बनकर.
भिवाजी काय वाटतंय, माळेगाव कारखान्याचं अं, रणसंग्राम चाललाय, आता मोठी चुरशीची लढत आहे, एक सभासद म्हणून काय वाटतंय आपल्याला?
बनकर. दादांचाच पॅनल येईल, अजितदादांचा.
कशावर म्हणताय?
त्यांचं हाही तसं ना, त्याची कर्तृत्व तशी, हम्म, कर्तृत्व बी आहे आणि तसं का- कारखान्याच्या बाबतीत सगळं लक्ष घातल्यामुळं भाव बी द्या- चांगला दिला बी आहे आणि आता देणार बी आहे आणि परत.
हा. काय का?
हम्म.
अजूनही काही सभासद आहेत जे बसलेले आहेत, ज्येष्ठ सभासद देखील आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार, काय वाटतंय, माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा रणसंग्राम मोठा चुरशीचा झालेला आहे, एक सभासद म्हणून आपल्याला काय अपेक्षा आहेत आणि काय वाटतंय, आपलं नाव सांगा पहिले.
गोरख जगताप पंधरे.
गोर हा?
पंधरे गोरख जगताप.
गोरख जगताप. काय वाटतंय आता, अं, मोठी चुरशीची लढत चालली आहे माळेगाव सहकारी साखर कारखान्याचं विलक्षण, संपूर्ण राज्याचं लक्ष आहे, एक सभासद म्हणून काय वाटतंय?
काय नाही, अजितदादांनी घोषित केलं यावेळेस की मीच चेअरमन होणार आहे माळेगाव कारखान्यात.
बर.
त्यामुळे येणाऱ्या काळात पाच वर्ष भरपूर भाव देतो असं सांगितले दादांनी. नियोजनबद्ध कार्यक्रम मी स्वतः राबवणार आहे, त्याच्यामुळे सभासदांना काहीच अडचण येणार नाही.
बर.
हा.
एक सभासद म्हणून, सामान्य सभासद म्हणून अं, दादांनी उमेदवारी घोषित केली आहे, त्याबद्दल सभासदांच्या मनात काय आहे?
काय नाही, उलट उत्सुकता निर्माण झाली दादांनी चेअरमन पदाची केल्या निर्णय घेतलेला आहे.
पणदरे येथील मेन चौकामध्ये आलेलो आहोत. पणदरे हे गाव माळेगाव सहकारी साखर कारखान्याचं अं, सभासदांचं गाव आहे. पणदरे गावातील लोकांच्या काय प्रतिक्रिया येतात, कारखान्याचा कारभार कसा वाटतोय किंवा येणारं संचालक मंडळ कसं असावं, काय म्हणतात सामान्य सभासद, आपण जाणून घेत आहोत. नमस्कार, काय नाव आहे आपलं?
विजय साधू लोखंडे.
काय वाटतंय आता माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा रणसंग्राम मोठा चुरशीचा झालेला आहे, एक सभासद म्हणून काय अपेक्षा आहेत आपल्या?
नाही, आता काय अपेक्षा तशा काहीच नाही ते, पण आमचं काय रस्ता राहिलाय.
बर. बर.
आता आम्ही अजितदादाला मत क- पंच्याण्णव सालापासून देतोय, अजून रस्ता नाही.
बर. बर बर.
त्याच्यामुळं आम्ही काय करायचं ते तुम्ही ठरवा.
बर बर.
आणि काय आता काय दादा दादा काय म्हणतात, हिंमतवाल्याला मतदान करा, ज्यात माझ्यात हिंमत आहे दादा म्हणतात.
आता बर.
आज हिंमत आहे तर मग आमचा रस्ता काय ठेवला?
बर.
हा केला पाहिजे ना.
आम्ही हिमतीवाल्यालाच देतोय ना, पहिल्यापासून तेच द्यालोय. रस्ता करायला पाहिजे का नाही?
अजूनही काही सभासद आहेत. नमस्कार, काय नाव आहे आपलं?
मी आप्पासाहेब कोकरे.
काय वाटतंय माळेगावचा रणसंग्राम आणि एक सभासद म्हणून काय अपेक्षा आहेत आपल्या, किंवा येणारं संचालक मंडळ कशा प्रकारचं असावं? एक अं, का- गावचा कारभार आपण हाकलेला आहात, गावच्या कारभाराचं कारभार बघितलेला आहात, काय वाटतंय आपल्याला?
का नाही येणारे जे लोक आहेत आज शेतकऱ्याला जे न्याय देत, सभासदांना व्यवस्थित न्याय देतात, अशा लोकांच्या मागे ठामपणे शेतकरी वर्ग उभा आहे. आणि आता काय जो शेतकऱ्यांच्या हिताचं जे काम करणारा माणूस आहे ते सगळे सभासद निवडून देणार आहोत. सभासदांनी अजून अंतिम ठेवले, अजून सभासदांची काय दबावाखाली काय काय बाहेर निघणार अजून. आता काय जुन्या बॉडीच्या विरोधात तर बरेच जण आहेत. आता काय वर्ण काय कोणावर दबाव कोणावर काय, आता सभासद आता काय शेतकरी, शेतकऱ्यांना माहिती असतं, भीतीपोटी शेतकरी बाहेर पडत नाहीत. त्यामुळे आता काय आलंय जवळ आता.
एक सभासद म्हणून काय अपेक्षा आहेत? येणारं संचालक मंडळ कशा प्रकारचं असावं किंवा सामान्य सभासदाला अं, कसं कसं सहकार्य केलं?
सामान्य सभासदांना न्याय देणारी बॉडी पाहिजे आम्हाला, आणि ती जोडी म्हणजे अण्णांचं आम्हाला योग्य मार्गदर्शन वाटतं. अण्णांचं सगळं म्हणजे कारखाना जर अण्णाच्याकडे गेला तर सर्व सभासदांना योग्य बाजार मिळतील. जर मग त्यांच्या जर सत्ताधाऱ्यांच्या हातात गेला तर सगळं मग लोकलच होणार, सगळं मन मानेल तसंच कारभार होणार. म्हणजे आता काय जे सगळं सर्वसामान्यांनी विचार करून आता हे सर्व सभासदांनी आपल्या अण्णांना मतदान करावं असं आमची इच्छा आहे.
अं, एक सभासद म्हणून काय अपेक्षा आहेत आपल्या?
कसं आहे माहितीये का, कारखाना हा सभासदांच्या अं, सं- प्रपंचाशी निगडीत असतो. तर सम- सभासद सुधारला तरच अं, तालुक्याचा विकास होतो आणि तालुक्याचा विकास झाला तर हा फक्त दादाच करू शकतात.
बर.
आज सोमेश्वर कारखाना कर्जात असताना दादांनी तो पूर्णपणे आज नील करून व्यव- गतवैभव प्रा- प्राप्त करून दिलेला आहे. तसंच माळेगाव कारखाना सुद्धा दादांच्या नेतृत्वाखाली एक नंबर मध्ये चालेल असं आम्हाला पूर्णपणे आज हे आहे.
एक सभासद म्हणून काय अपेक्षा आहेत आपल्या?
सभासद म्हणून अपेक्षा म्हणजे काय की एक चांगलं नेतृत्व आम्हाला आता मिळेल दादांच्या ह्याच्यातनं, त्यामुळं आम्ही सर्व दादांच्याच पाठीमागे आहे.
बर. दादा काय सांगताल आपण?
आम्ही दादांच्याच मागे आहे.
बर.
दादा दादांनाच पाठिंबा दिला, कारण आजपर्यंत तालुक्याचा विकास झाले, संस्थेचा विकास झालेला, दादांच्या मार्गदर्शनाखालीच लोकांनी सगळे झालेले आहे. त्यामुळे आम्ही दादांना सोडूनच नाही. दादांच्याच पा- म- पाठीमागे खंबीरपणे उभे राहणार आणि दादांच्या पक्षाने निवडून देणार.
बाबा, काय नाव आहे आपलं?
मारुती मल्हारी काळुखे.
आता माळेगाव कारखान्याची निवडणूक लागली आहे, मोठी चुरस निर्माण झाली आहे. काय वाटतंय, एक सभासद म्हणून काय सांगताल?
सभासद म्हणून आम्ही असं सांगणार, आमचा कारखाना एक तर वाचला पाहिजे.
बर.
भ्रष्टाचाराचा आताच चाललाय तोट्यात.
बर.
कसं वर काढलं, शेतकऱ्याचे दोन पैसे कसं वाढून मिळतील, त्याला सभासद मतदान करणार आहे.
हं.
एवढं.
तरी काय वाटतंय तुम्हाला की मागच्या वेळेस आता कारभार कसा वाटला तुम्हाला मागच्या पंचवर्षात?
मागच्या वेळेसच्या कारभारामुळे तर ही इलेक्शन लागायची पाळी झाली आणि एवढं पॅनल पडायची ही गरज.
बर.
आमचं मतदान चंद्र अण्णाच्या पॅनलच आहे किटलेला.
का म्हणून?
माणूसच तसा आहे तो.
बर.
आणि अख्खे एवढी लोक त्याच्या मागे त्याच्यामुळेच आहेत आता सध्या.
मग काय वाटतंय आपल्याला आता कारखान्याच्या इलेक्शन मध्ये काय होईल?
कारखान्याचे इलेक्शन चंद्रराव तावरेचा पॅनल लागणार.
युवक सभासद आहेत, त्यांच्याकडून आपण जाऊन जाणून घेऊ. काय नाव आपलं?
दीपक आढाव.
दीपक आढाव. माळेगावच्या कारखान्याची निवडणूक लागली आता, काय सांगता?
बारामतीतल्या संस्था जर चांगल्या चालवायच्या असतील तर अजितदादांशिवाय पर्याय नाही.
बर. काकांनी आणि अण्णांनी मोठी चुरस निर्माण केली आहे या निवडणुकीमध्ये.
काय नाही तरी अजितदादांचाच पॅनल लागणार.
काही महिला सभासद आहेत आपल्या बरोबर. मावशी नमस्ते, काय नाव आपलं?
गावडे भागीरथी.
गवडे भागीरथी. आता माळेगाव कारखान्याची निवडणूक लागली, काय वाटतंय तुम्हाला?
हो, आनंद आहे.
आनंद आहे.
हो.
हा, साधारण बाबा कौल देतील असं वाटतंय.
चंद्र अण्णा यांनाही पाठिंबा गावडे वकिलांचा आहे, तर ते निवडून यावे ही इच्छा आहे माझी.
बर.
गावडे बाय.
बर.